डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे 2023 आणि 2024 सलग दोन गदा या पुणे जिल्ह्याला, खेड तालुक्याला मिळवून देणारा पैलवान. दोन्ही खांदे एका वेळेस टेकले तरच कुस्ती दिली जाणार आहे, याची नोंद घ्या. सलामी दिली जाते. सोनू कुमार, हात ऊपर कीजिए पैलवान जी. वाह, हिंद केसरी आणि शिवराज राक्षे हात वरती करा. डबल महाराष्ट्र केसरी अशी कुस्ती चालू होती. कुस्तीला सुरुवात, सलामी झाली. ही कुस्ती कार्यक्षम नगरसेवक संदीप भाऊ बाळकृष्ण वाघेरे यांच्याकडून 3 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. कैलासवासी सुभाष बाळकृष्ण वाघेरे यांच्या स्मरणार्थ संदीप भाऊ बाळकृष्ण वाघेरे यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती. चला सिकंदर आखाड्यात या. छोटा गणी पैलवान, बार बार पुकार किए. छोटा गणी, चले पैलवान जी, मैदान पे. छोटा गणी क्या है? शिवराज राक्षे यांची याच महिन्यामध्ये पुणे महानगरपालिकेच्या क्रीडाधिकारीपदी नियुक्ती झालेली आहे. क्लास 1 ची पोस्ट मिळालेले. टाळ्या करा जरा सर्वांनी शिवराजसाठी. या लाल मातीने जन्माची भाकरी दिलेली आहे. एक पैलवान क्रीडाधिकारी होऊ शकतो. सोनी यांच्याकडून या कुस्तीत विजय होणाऱ्या पैलवानला 25,000 रुपये. टाळ्या पाहिलं द्या. बक्षीस आहे, बक्षीस. 25,000चं बक्षीस जाहीर झालंय. शिवराज राक्षे विरुद्ध सोनू कुमार, संदीप बाळकृष्ण वाघेरे यांच्या वतीने रक्कम रुपये 3 लाख इनाम. रोहिदास सांगले सर आणि निवृत्ती काकडे बसता.
पंचांच्या भूमिकेत आहे. कुस्ती चालू झाली. सोनू कुमार जी, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार होना चाहिए. आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटकर नहीं लड़ना. कुछ किए बिना जय जयकार नहीं होते, कोशिश करने वालों को कभी हार नहीं होती. केल्याने होता आधी केलं पाहिजे. शांत डोक्याने दोन्ही पैलवान लढताय. डोक्याला डोकं लागलेलं आहे. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा अशी कुस्ती चालू झालेली आहे. सोनू कुमार हिंद केसरी. शिवराज राक्षे विजय झाला. संपलेल्या कुस्तीत. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर असं दान मागा. फुरसुदीच्या वेळा देवाने घडवलेलं रत्न. करा जरा टाळ्या सर्वांनी.
आसवानी साहेबांचे, अनिल शेठ आठवानी यांचे 25,000 रुपये रोख या ठिकाणी शिवराजला सन्मानित केलं जाते. टाळ्या वाजवा जरा. दुसऱ्याच्या जागांना 100 रुपये आहेर करत नाहीत आपण, एवढं सोपं नाही.
चला, हा चला, आ गया.